बिग बॉस मराठी सीझन तीनमधील सदस्य अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी बिग बॉस मराठीबद्दल विशेषतः वर्षा उसगावकर यांच्यासाठी ही पोस्ट केली आहे. बघा त्या काय म्हणाल्यात. बिग बॉस मराठी सीझन पाच खूप आतुरतेनं वाट पाहत होते. वर्षाताई आणि पॅडीला पाहून मनापासून आनंद झाला. पण काही स्पर्धक मराठी असून मराठी लोकांची मानसिकतेवर बोलते तेव्हा वाईट वाटते. मी स्वतः साऊथची आहे. माझी भाषा कन्नड आहे, पण मला ओळख दिली या महाराष्ट्रानं. आपल्या महाराष्ट्रात कलाकारांवर प्रेम करणारे, त्यांचा आदर करणारे प्रेक्षक आहेत. असं असताना आज बिग बॉसच्या घरात आपल्या वयापेक्षा दुप्पट असलेली, एक काळ मराठी चित्रपट इंडस्ट्री गाजवणारी अभिनेत्री वर्षाताईंचा जेव्हा अपमान करतात तेव्हा वाईट वाटतं. मान्य आहे, त्या घरात सगळे सारखे आहेत, सगळे स्पर्धक आहेत, पण तरीही बोलताना वयाचं भान राखणं गरजेचं आहे असं मला वाटतं. तीन महिन्यांचा खेळ संपला की शेवटी तुम्ही माणूस म्हणून कसे आहात हेच पाहिलं जातं. आणखी एक नवल म्हणजे आता कुठे एक मालिका संपून आलेले कलाकार जेव्हा आपल्या सिरियलला पाण्यात पाहतो, त्यांच्यावर हसतो, हे पाहिल्यावर लाज वाटते. असो, वर्षाताई, उभा महाराष्ट्र तुमच्या बाजूने उभा आहे. तर तुम्हाला सुरेखा कुडची यांचं म्हणणं पटलं का? तसेच यंदाच्या बिग बॉसमध्ये तुम्ही कोणाला सपोर्ट करताय कमेंटमध्ये सांगा.